कोपरगाव वकील संघाच्या वतीने तहसीलदारांना दिले निवेदन. नुकत्याच घडलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निघृणपणे व क्रूरपणे झालेली हत्या अत्यंत निंदनीय व क्लेशदायक आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी सोमवार दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी वकील संघाच्या वतीने कोपरगाव न्यायालयापासून तहसील कार्यालयापर्यंत शांततेत जाऊन तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण वकील वर्गावर शोककळा पसरलेली असून या घटनेमुळे सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. सदरची घटना ही वकील वर्गाच्या दृष्टिकोनातून अत्यंत वाईट घडलेली असून समाजातील अपप्रवृत्तींपासून वकिलांना कायद्याने संरक्षण मिळणे अत्यंत गरजेचे आहे. त्याकरिता राजस्थान राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातही ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर मंजूर करून वकील वर्गास कायद्याने संरक्षित करण्यात यावे, अशी मागणी कोपरगाव वकील संघाच्या वतीने तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी कोपरगाव वकील संघाचे सर्व सभासद या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी न्यायालयात सकाळी शोकसभा घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच सोमवारी संपूर्ण दिवस वकील संघाने न्यायालयीन कामकाज बंद ठेवले होते. या प्रसंगी ॲडव्होकेट मनोहर येवले म्हणाले की,
वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव, त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट मनीष आढाव यांच्यावरती झालेला निर्दयी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालेलं असून संपूर्ण जिल्ह्यावरती, संपूर्ण जिल्ह्यातील वकील संघटनांवरती शोककळा पसरलेली असून कोपरगाव वकील संघाने सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला असून आज न्यायालयीन कामकाजात पूर्ण दिवस सहभागी न होण्याचा निर्णय या वकील संघाने घेतलेला आहे. तसेच वकिलांच्या सुरक्षिततेसाठी शासन दरबारी प्रलंबित असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ॲक्टच्या संदर्भात लवकर कार्यवाही होऊन तो ॲक्ट लवकरात लवकर अंमलात आणून वकिलांना संरक्षण देण्यात यावं, यासाठी वकील संघाने आज संपूर्ण वकील संघातर्फे कोपरगावचे तहसीलदार यांना निवेदनाच्या माध्यमातून त्या प्रोटेक्शन ॲक्टची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. झालेली घटना अत्यंत क्रूर, निंदनीय आणि निषेधार्ह असून संपूर्ण वकील संघ सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.